लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या लिंगपिसाट गुन्हेगाराचं गुप्तांग छाटा, भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखची शासनाकडे मागणी. जत तालुका करजगी येथील चार वर्षीय लहान बालिकेवर अत्याचार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाचे गुप्तांगण छाटून टाकावे किंवा लवकरात लवकर जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी व मयत मुलीच्या घरच्यांना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी शासनाकडे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जमीर शेख यांनी मिरज प्रांतांद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. वरील घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यामध्ये असले अमानुष व माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करताना गुन्हेगार स्वप्नातही विचार करणार नाही अशा पद्धतीने शासनाने कडक कायदे करावे. तसेच शासनाने गुन्हेगारांना तातडीची फाशीची तरतूद करण्यात यावी आणि गुप्तांग छाटण्याची तरतूद करावी व शासनातर्फे उज्ज्वल निकम या वकिलाची नियुक्ती करावी असे निवेदन देताना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
याच्यावरती जलद गतीमध्ये खटला चालून याला फाशी शिक्षा द्यावी अशा मी मागणी करतो. आणि अशा लिंग प्रसार लोकांचे लिंग कापून टाकावे, गुप्तांगण का कापून टाकावे किंवा यांना जनतेच्या हवाले हवाले करावे. जनतेच्या जनतेमध्ये यांचा फैसला जगेपर हो जाएगा. अशा लोकांना त्वरित फाशी देऊन एक शासनाने असा निर्णय घ्यावा की असं अशा लोकांना गुप्तांगण का कापून टाकावे आणि यांना फाशी द्यावी, जेणेकरून असं लिंग प्रसार लोकांचे धाडस होणार नाही असल्या चिमुकल्या बालिकेवरती असा अत्याचार करायचा. याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो भीम आर्मीतर्फे. नाहीतर भीम आर्मी संविधान बल रक्षक बलाच्या त वतीनं संपूर्ण जिल्हाभर जन आंदोलन उभारण्यात येईल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय टिपू सुलतान.